सात जुलै दोन हजार पंचवीसच्या मुंबईतील आझाद मैदानावर हजारो कक्कय्या ढोर समाज बांधवांचा धरणे आंदोलनाचा पुन्हा एल्गार. कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने सहभागी होणार. समाजबांधव संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनात घोषणा करूनही प्रशासकीय पातळीवर आदेश पारित न करता शासन स्तरावरील दिरंगाईच्या निषेधार्थ कक्कय्या ढोर समाज संतप्त झाला असून येत्या सात जुलै रोजीच्या मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर नुकताच महामंडळ निर्मितीसाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणारे लढाऊ शिलेदार सर्वश्री यशवंत नारायणकर, हनुमंतराव सोनवणे, रवींद्र शिंदे, रामसाहेब कोकणे, शशिकांत सोनवणे आणि नंदादीप शिंदे, साप्ताहिक व न्यूज चॅनल लोकहिराचे संपादक साथी गणपती शिंदे यांनी महाराष्ट्रातील कक्कय्या ढोर समाजात जनजागृती करण्यासाठी कोल्हापुरात समाज बांधवांची व्यापक बैठक घेऊन सुरुवातीपासून सुरू असलेल्या आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसाठी चालू असलेल्या घडामोडीचा आलेख मांडला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीआधीच्या पावसाळी अधिवेशनात त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कक्कय्या समाजासाठी संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळ स्थापनेची घोषणा केली.
त्याचबरोबर वीरशैव कक्कय्या आर्थिक विकास महामंडळ आपल्या लोकांची मागणी आहे, ते आम्ही करतोय.
त्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने काही तांत्रिक अडचणी आल्या, परंतु त्यानंतर सत्तेवर आलेल्या सरकाराने मुख्यमंत्र्यांच्या घोषणेला वाटाण्याच्या अक्षता लावत वर्षभरात प्रशासकीय यंत्रणेकडे संबंधित घोषणेनुसार अधिसूचना जारी करणे अपेक्षित असताना शासन स्तरावर अक्षम्य अशी दिरंगाई होत असल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील कक्कय्या ढोर समाज पुन्हा पेटून उठला आहे. त्याचाच एक भाग म्हणून येत्या सात जुलै रोजीच्या मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या धरणे आंदोलनात सहभागी होण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित राहणार असल्याची माहिती कोल्हापूर वीरशैव कक्कय्या समाजाचे अध्यक्ष शिवाजी पोळ, उपाध्यक्ष गणेश नारायणकर, सेक्रेटरी राहुल सोनवणे, खजानीस सुदेश भटकर, संचालक अनिल पोळ, प्रकाश भटकर, गणपतराव कदम, राजेंद्र पोळ, रेखा शेरखाने, सौरभ कदम, अतुल सोनवणे, संजय वटकर, स्वाती कदम, राजहस शेरखाने, अशोक कदम आदी समाजबांधवांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. तसेच इचलकरंजीतही बैठक घेण्यात आली. या बैठकीत प्रामुख्याने शशिकांत चौधरी, वंदना जाधव, गणेश जाधव, हिराचंद कदम, युवराज कदम, किरण शेरखाने यांचे सह समाजबांधव उपस्थित होता.
या दोन्ही बैठकीत समाजाला आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात वेळकाढूपणा करण्याचा प्रयत्न केल्यास बेमुद्दत आमरण उपोषणास बसणार असल्याची तयारी कोल्हापूर वीरशैव कक्कय्या समाजाचे उपाध्यक्ष गणेश नारायणकर यांनी बोलून दाखवली. आर्थिक विकास महामंडळाचे शिलेदार सांगतील तिथे, सांगतील त्या शहरात, सांगतील त्या दिवशी हे बेमुद्दत उपोषण महामंडळ अस्तित्वात येईपर्यंत करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा गणेश नारायणकर, राहणार कोल्हापूर यांनी केली आहे. लोकहिरा न्यूजसाठी
गणेश नारायणकर.